शेतकरी मित्रांनो नमस्कार. <clears throat> Ganna Master agro इंडस्ट्रीजच्या माध्यमातून आपण दरवर्षी आडसाली हंगामामध्ये ऊस पीक चर्चासत्राचं आयोजन करत असतो. मित्रांनो, हा आपला तेरावा कार्यक्रम आहे. हा ह्या कार्यक्रमामध्ये आडसाली हंगामाच्या दृष्टीनं आता येणारा जो आहे तर त्या दृष्टीने आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो. बरेच वेगवेगळे प्रयोग आपण आत्तापर्यंत या आडसाली हंगामासाठी राबवलेले आहेत. आता या वर्षीच्या या कार्यक्रमाचं विशेष काय आहे बघा. या वर्षीच्या कार्यक्रमाचं विशेष म्हणजे जवळपास तीन साडेतीन एकऱ्यामध्ये तयार केलेले डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट. त्या डेमॉन्स्ट्रेशन प्लॉटमध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं पाच फुटावरची लागण, सात फुटावरची लागण, कांडी लागवड, पाटानं पाणी देणारी लागवड आणि ड्रीपवरची लागवड ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. टिश्यू कल्चरची रोपं कशी असतात हे पाहायला मिळणार आहे. फील्डवर तुम्हाला नर्सरीचं काम कसं चालतं हे पाहायला मिळणार आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फील्डवर पाहायला मिळणार आहेत. त्यासोबत माती कशी लावली जाते, जेटा कसा मोडला जातोय, बऱ्याच सगळ्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला फील्डवर पाहायला मिळणार आहेत. हा झाला एक सेक्शन आणि दुसरा सेक्शनमध्ये जे तुम्हाला लेक्चर्स असतात ते. मित्रांनो, यावर्षी आपण ऊस प्रजनन संस्था कोइंबतूर येथील ॲग्रोनॉमी विभागाच्या सायंटिस्ट ज्या आहेत डॉक्टर एस अनुषा या मॅडमना आपण इथं या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे, त्यासोबत एक ऊसामधील तणांचे एकात्मिक व्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना आपण इथं आमंत्रित केलं आहे. मॅडमचा तण व्यवस्थापनामध्ये चांगला अनुभव आहे. बराच बरंच संशोधन तण व्यवस्थापनामध्ये त्यांनी केले ऊसाच्या आणि त्या तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. हे या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण आहे. दुसरं म्हणजे ऊस पिकावर हुमणी किडीचा प्रादुर्भाव अतिशय मोठ्या प्रमाणावर होताना दिसत आहे. या हुमणी किडीचा बंदोबस्त करण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, तर याच्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे डीन आणि माझे संशोधन मार्गदर्शक doctor S B Kharbade sir यांना आपण आमंत्रित केले. सरांचा हुमणी व्यवस्थापनामध्ये बराच गाढा अनुभव आहे, तर ते आपल्याला या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. ऊस पिकामध्ये ॲटोमायझेशन कशा पद्धतीने केलं पाहिजे, खतं देण्यासाठी, पाणी देण्यासाठी, तर यासाठी माझे मित्र आहेत गजानन शिदर्डी, तर यांना आपण लेक्चर देण्यासाठी बोलवले. ॲटोमायझेशन केलं तर तुम्हाला फायदा काय होईल, खतं कशी देता येईल, पाणी कसं वेळेवर देता येईल, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला या कार्यक्रमामध्ये मिळणार आहे. सध्या ऊस पिकामध्ये पाणी किती द्यायचं, कसं द्यायचं हे आपल्याला समजत नाही. यासाठी सेन्सरचा कसा वापर करायचा यासाठी प्रदीप चौंडीकर साहेब तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. म्हणजे पाणी किती वेळ चालू ठेवायचं, सेन्सरचं रिडिंग कसं दाखवलं जातं, त्या ते मोबाईलवर सॉफ्टवेअरला कसं दिसतं, ह्या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती मिळणार आहे. आणि ऊस पिकाबाबत आडसाली हंगामाबाबत ऊसाचं संगोपन कसं करायचं, रासायनिक खतांचं व्यवस्थापन करायचं याची सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचसोबत सध्या ऊस शेतीमध्ये ए आय तंत्रज्ञान येऊ घातलं आहे आणि त्या ए आय तंत्रज्ञानाची संधी आणि भविष्यातील आपल्या पुढं ती काय आव्हानं असणार आहेत त्या ए आय तंत्रज्ञानाच्या बाबतीत, तर याच्याबाबत सुद्धा मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. त्यासोबत आपली सगळी Ganna Masterची टीम इथं असणार आहे. ही सगळी तुम्हाला माहिती या कार्यक्रमामध्ये मिळणार आहे. हा कार्यक्रम आपण अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ठेवला आहे. त्या दिवशी रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे आपण येऊ शकताय. हा कार्यक्रम फक्त आडसाली हंगामासाठीच नाही, ऊसाचं तं ऊसाचा हंगाम बदलला म्हणजे तंत्र बदलत नाही. आपण महाराष्ट्रातील, कर्नाटकातील कुठेही असा, कुठल्याही हंगामात ऊसाचं पीक घेत असा, या कार्यक्रमासाठी आपण जरूर या. आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे हा कार्यक्रम आहे. हेवन हॉल आष्टा तासगाव रोडला आहे, तर तिथं आपल्याला हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी तुम्हाला तीनशे रुपये फी आहे. ही फी कशासाठी? तुमचं जेवण, चहा, नाश्ता, तुम्हाला लिहायचं साहित्य वगैरे द्यायचं आणि हॉलचं भाडं, याच्यासाठी फक्त आपण तीनशे रुपये फी घेतोय. ह्यासाठी आगाऊ नाव नोंदणी करणं आवश्यक आहे. स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरवर आपण फोन करा आणि आपली जागा पहिली आरक्षित करा. फक्त पहिल्या पाचशे लोकांना आपण आम या कार्यक्रमासाठी त्यांचं नोंदणी करून घेतोय. आता जवळपास एक अडीचशे लोकांचं बुकिंग झालेलं आहे आणि एक अडीचशे लोकांचं बुकिंग अजून शिल्लक आहे. तर ज्यांना ज्यांना या कार्यक्रमाला यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करून घ्या आणि अकरा मेच्या कार्यक्रमाला जरूर या. धन्यवाद.